पुन्हा तिथेच जे राहिलेलं अधुरं काम होतं ते, म्हणजे 5 मिनिटाचं काम होतं, त्याच्यासाठी आम्ही घालवले 2 दिवस. आणि आता परत ना गौरांग काढतोय गाडी, म्हणजे गाडी काढून पूर्ण बाहेर घेऊ देत. आणि पाणी पण मोठं चालू केलं आहे. आणि काय पण करू, मला आजचं हे पेटवायचंच आहे, कारण की एखादी गोष्ट मला ना लागली की मागे लागलीच, मग ती पूर्ण होईपर्यंत ना सुट्टी नाही द्यायची. घे घे, मागे घे. येते का चालवायला, का मी चालू घेऊ? मी चालवायला शिकले ना, बास बाई, घरात थांब, नाही तर गाडी विकून टाकाल. अरे, हलते की नाही तुझी गाडी? गौरांग गाडी शिकलाय म्हणून बरं झाले, मला टेन्शन नाही कुठे पण जायला. फक्त लायसन्ससाठी थांबले, कारण की अजून 18 वर्षे पूर्ण झाले नाहीत ना, त्याच्यामुळे लायसन का लगेच निघणार नाही. जिथं गवत नाही तिकडे घे ना फास्ट बाबा. रिकामी जाग्यामध्ये एवढं स्लो स्लो चालवतोयस, ट्रॅफिकमध्ये काय करणार? हां, बस, इथं काय गवत नाहीये. चला उतरा साहेब आणि पेटवा, आग लावा. बघूया आता कालच्या सारखं पण परत पेटत सुटतंय काय. कॅच. मी ना आज पाईप वगैरे सगळं जॉईन करूनच आम्ही आज सगळे तयारीतच राहतो. काल काय तयारी नव्हती ना, आज फुल तयारी आहे. पाणी बरोबर वेळेला यायचं नाही पेटायला चालू झाल्यावर.
होय, टाकीतलं पाणी संपायचं त्यावेळी.
किती डेअरिंग बाज आहे बघा. हे ना एरिया एरिया आमचं भिजवून घेऊया. काल ना मिस्टर पण म्हणत होते की कशाला जायचं मग, एवढं जमत नाही तर. मग म्हटलं आम्ही आज करूनच दाखवणार है ना गौरा?
होय. आज एकदम हळू पेटायला.
पाणी, अरे काल उन्हात आलो होतो आपण, आज एवढं ऊन नाहीये. आपण 9:30 वाजता आलोय, काल 10:30 वाजून गेले होते, त्याच्यामुळे आज हळूहळू पेटा लागले. ते तापलं असतं की नाही, फास्ट पेटलं असतं. बघू कुठपर्यंत पेटतंय बघतो आणि मग तुम्हाला दाखवतो काय काय पेटवलं मी ते.
नाही झालं का नाही? तिकडे काय पेटत नाही ना ग? आज तर कालच्यावर मोठ्या आग लागल्या बघ.
आज केवढं पेटवलंय बघ आपण. फोटो घेऊ साईड.
अबे झालं एकदाच करून.
झालं?
झालं झालं. आता मला टेन्शन नाही, जे महत्वाचं होतं ते झालेलं आहे.
आग लावून झाली. बघा, बिनकामाचे एवढं सगळं पेटवून ठेवलं.
बिनकामाचं. आणि पाणी मला वाटतं अर्धी टाकी पाणी संपवलंय. कधीपासून चालू आहे? अर्धा तास झालं पाणी चालू आहे. भीती भीती, पाय लाल भडक झाले. तर चला आता जाऊया आता आपण घरात. फायनली पाणी प्या. तर झालेलं आहे. बघ, गौरांना पण जायचं आहे. मिस्टर गेले ऑफिसला, भक्ती गेली शाळेला आणि मी माझा हा कारभार. मला एखादं कोणीतरी चॅलेंज दिलं की नाही, मग मला लई राग येतोय. मिस्टर काल व्हिडिओ बनवले ना, तर मला बोलतायत दम नाही तर जायचं कशाला, कशाला आगाऊपणा करायचा. मग मला आला राग. मग म्हटलं आज दम दाखवणारच. सगळं पेटवून पेटवून झाल्याशिवाय काही चैन पडणार नाही. तर इकडे झालेलं आहे आणि विझवून पण घेतलंय पूर्ण. आणि आता जाऊया घरी. चला. हे कुठं पाईप, पाईप कुठं?
बाय बाय.
चल गौरांग, गाडी होती तिथे लाव. कसलं भारी पेटवले, कसलं भारी पेटवले. का आलं? लॉक झाली किल्ली आहे ना? हा, हे कर, जाग्याला त्याच्या त्याच्या जाग्याला लाव. एक साजनी कसलं भारी ग बाई. आता काय टेन्शन नाही. का होतं, ही दोघं पण घरात नसतात ना, त्याच्यामुळे मला टेन्शन येते. मग कोणाच्या मागे लागायचं, बाबा आग लागली मागं या, गाडी काढायला या. तर त्याच्यामुळं ना सगळं पेटवून घेतलं. थोडंसं राहिलं तिकडच्या बाजूला, पण ते काय मी गेले नाही, कारण की तिकडे मोठं गवत आहे, ते जास्त आग लागेल. मी इथं माझ्या इथं थोडी गाडीपुरतं थोडी करून घेतलं. एवढं पेटवून इकडेपर्यंत सगळं कसं आहे. जरासं पुढे घ्या ना,
काय?
जरासं पुढे. नाही, पाईप अजून लांब आहे. बस, ओके. तर चला आता जाऊया.
मम्मीला गाडी शिकूया आपण. मम्मीला गाडी शिकूया.
मम्मीला गाडी शिकवूया, मम्मी शिकली तर. हे बघा इकडे मी शाडो दिसते माझा आरशात, गाडीच्या आरशात. मम्मीला गाडी शिकवायला मम्मीचे दम नाही असं पप्पा बोललेत. जिमला जायला लागते आता.
गाडी चालवायला?
गाडी चालवायला नाही रे, पप्पा मला रात्री म्हटले ना, भीतेस तू सगळ्या गोष्टीला, तर त्याच्यामुळे ना भीती वाटते पहिलंच मला अगोदर गाडी चालवाय बोलवायची. तर चला आता जाऊया.
चलो चलो चलो. आज गौरांग जाणार म्हणून एवढ्या स्पीडनं आले, कसली माहिती मी. ते बघा तिकडे ते मामा, ते कधी पण आग लावतात. माचीस माझ्या खिशात आहे. आग लावून झाले. गौरांग मला गाडी शिकवणार आहे. बघा, माझा पोरगा माझ्यापेक्षा उंच आहे. माझी 6 फूट झाली त्याची उंची.